नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
हिंदू नववर्षाचे जल्लोषात स्वागत करण्यासाठी कल्याण पूर्वेत हिंदू नववर्ष स्वागतयात्रा समितीच्या विद्यमाने भव्य स्वागतयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या स्वागतयात्रेत विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी यांच्यासह नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वैशाली दरेकर यांनी उपस्थित दर्शवून टाळ मृदंगाच्या निनादात सहभाग घेऊन हिंदू संस्कृतीचे दर्शन घडवले. हिंदू नववर्षाच्या पहिल्याच दिवशी अर्थात चैत्रशुद्ध एक शके एकोणीसशे सेहेचाळीस या हिंदू नववर्षाच्या प्रारंभी आयोजित करण्यात आलेल्या या भव्य हिंदू नववर्ष स्वागतयात्रेचा प्रारंभ कल्याण पूर्वेतील करमवीर दादासाहेब गायकवाड क्रीडा पटांगणाजवळील साईबाबाच्या मंदिरासमोर आमदार गणपत गायकवाड यांच्या धर्मपत्नी सुलभा गणपत गायकवाड यांच्या हस्ते सकाळी गुढी उभारून या नववर्ष स्वागतयात्रेचा प्रारंभ करण्यात आला. ही स्वागतयात्रा गणपती चौक, मुख्य बाजारपेठ, जुनी जनता सहकारी बँक, म्हसोबा चौक, तीसनाका या मार्गातून पुढे जाऊन या स्वागतयात्रेचा समारोप तिसाई मंदिरच्या प्रांगणात झाला.
कल्याण पूर्वेत आता एकतर गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष आपलं येत आहे, हिंदू नववर्ष. तर या हे वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. जे काही चुकीचं आहे, जे काही वाईट आहे, जे अतिशय हानिकारक आहे, या सगळ्या गोष्टी नष्ट होऊन देत. या निसर्गामध्ये सगळं चांगलं चैतन्य निर्माण होऊन देत. आणि विजयी फेटा मला कल्याण पूर्वेतल्या लोकांनी बांधलेला आहे. मला वाटतं विजयाची सुरुवात कल्याण पूर्वेत झाली.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.